जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमचे येणारे नोंदणी व मुद्रांक विभाग भरती मध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर व्हिडिओला लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा. तर याचा चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, नोंदणी कार्यालयाचे प्रमुख अधिकारी कोण असतात? कोण असतात याचे प्रमुख अधिकारी? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक क, महानिरीक्षक नोंदणी, त्यालाच काय म्हणतात IGR. पुढचा प्रश्न, नोंदणीचे प्रमाणपत्र कोण देते? कोण देतात त्याचे प्रमाणपत्र नोंदणीचे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक क, सब रजिस्ट्रार हा नोंदणीचे प्रमाणपत्र देते. पुढचा प्रश्न, नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे कोणते असतात? काय काय कागदपत्र लागतात नोंदणी करण्यासाठी? त्याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ड, वरील सर्व. आधार कार्ड पण लागतो, पॅन कार्ड लागतो आणि दस्तावेज आणि ओळखपत्र. पुढचा प्रश्न, मुद्रांक शुल्काचे दर ठरवले जातात कशाच्या आधारावर? कशाच्या आधारावर ठरवले जाते त्याचे दर? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ड, वरील सर्व. बाजारभावावर, दस्तावेजाचे प्रकार आणि क्षेत्रफळ व स्थान याच्यावर मुद्रा शुल्काचे दर ठरवले जातात. पुढचा प्रश्न, संरक्षण हा विषय डॅश सूचीमध्ये आहे. कोणत्या सूचीमध्ये आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, संघ सूचीमध्ये आहे. पुढचा प्रश्न, ऐतिहासिक बक्सारची लढाई डॅश या वर्षी झाली. केव्हा झाली ती बक्सारची लढाई? याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 2, 1664ला बक्सारची लढाई झाली होती. पुढचा प्रश्न, डॅश हा भारतातील सर्वात उंच मिनार आहे. काय पर्याय दिलेले आहे त्याच्यातले सर्वात उंच मिनार कोणती आहे ते ओळखायचे आहे, जे की भारतात आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 2, कुतुब मिनार. कुठे आहे, कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या राज्यात आहे? तर दिल्ली या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, संगमरवर हे खनिज डॅश डॅश राज्यातून मोठ्या प्रमाणात प्राप्त होते. कोणत्या राज्यात संगमरवर हा मोठ्या प्रमाणात प्राप्त होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 4, राजस्थान या राज्यात.
पुढचा प्रश्न, मुडदूस हा रोग डॅश डॅश जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. मुडदूस हा रोग डॅश डॅशच्या जीवनसत्वाच्या कमतरतामुळे होतो. काय असेल याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक 4 ड. पुढचा प्रश्न, तलाठ्याचे कार्यालयास डॅश म्हणतात. काय म्हणतात तलाठ्याच्या कार्यालयास? सजा. पुढचा प्रश्न, भीमा नदी डॅश डॅश या जिल्ह्यातून उगम पावते. कोणत्या जिल्ह्यात भीमा नदी हा उगम पावते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 4 पुणे या जिल्ह्यातून भीमा नदी ही उगम पावते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो? महाराष्ट्रात जे सगळ्यात मोठं समृद्धी महामार्ग आहे ते की दोन शहराला जोडत आहे, तर कोणते असे दोन शहर आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3 मुंबई आणि नागपूर या दोन शहराला जोडते. पुढचा प्रश्न, लोकमान्य टिळकांचा मृत्यू डॅश डॅश या वर्षी झाला. कोणत्या वर्षी लोकमान्य टिळकांचा मृत्यू झाला होता? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 4 1920 या साली लोकमान्य टिळकांचा मृत्यू झाला होते. पुढचा प्रश्न, पंतप्रधान जनधन योजनेचे घोषवाक्य काय आहे? काय होतं पंतप्रधान जनधन योजनेचे घोषवाक्य? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3 माझे खाते माझे विधाते. पुढचा प्रश्न, ईशान्य मान्सूनचा पाऊस खालीलपैकी कुठे पडतो? कुठे पडतो? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक पहिला चेन्नई या ठिकाणी ईशान्य मान्सूनचा पाऊस पडतो. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.